स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या पीडित अल्पवयीन मुलीशी ओळख करून तिच्याबरोबर जबरदस्तीनं संबंध ठेवून नग्नावस्थेतील फोटो व्हायरल करून तिच्यावर अतिप्रसंग केल्याप्रकरणी अरबाज उर्फ अरमान जावेद मिरजकर, वय 19, राहणार शिरोली, याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इचलकरंजी शहरातील एक पीडित अल्पवयीन मुलगी कॉलेजला जात असताना शिरोली येथील अरबाज उर्फ अरमान जावेद मिरजकर यानं तिच्या मागं ये जा करून तिच्याशी ओळख केली आणि याच ओळखीचा गैरफायदा त्यानं घेतलाय. अरबाज यानं मुलीचा पाठलाग करून तिला जीवे ठार मारण्याची धमकी देऊन तिच्याबरोबर शरीर संबंध ठेवले आणि तिच्यावर जबरदस्ती करत तिचे नग्न फोटो काढून व्हायरल करण्याची धमकी दिली. झालेला प्रकार जर कुणाला सांगितला तर तुझ्या आईवडिलांना ठार करीन अशी धमकी दिली. पीडित मुलीनं झालेली घटना आपल्या वडिलांना सांगितली. वडिलांनी थेट शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठलं. त्यानंतर शिरोली इथं राहणारा अरबाज उर्फ अरमान जावेद मिरजकर याच्या विरोधात शिवाजीनगर पोलिसांनी विविध कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. अधिक तपास PSI Jadhav करतायत.